मी रफिक रशीद कुरेशी, मावळ तेहतीस मधून उमेदवार आहे आणि मी इलेक्शन लढण्याचं कारण हे आहे की मुसलमान समाजाला पाच टक्के आरक्षण शिक्षण आणि नोकरीमध्ये हे माझी मागणी होती. आणि पिंपरी चिंचवडमध्ये महिलांना, आमच्या जे उर्दू शाळेतले मुली आहे, दहावीच्या नंतर इथं कॉलेज नाही आहे, लोकांना पुण्याला जायला लागतं, त्याच्यामुळे ते घरी बसतात, ते कॉलेजची मागणी आहे. आणि तिसरी मागणी माझी रेड झोनची आहे. जे रेड झोनमध्ये लोक हे पहिले जे पुढारी म्हणले आम्ही रेड झोन हटू, मला निवडून आणा, मी दाखवतो रेड झोन हटून दाखवतो. पेट्रोल लय महाग आहे, स्वस्तकरण, गॅस स्वस्तकरण महाग आहे, ट्रॅफिक, गुन्हेगारी पिंपरी चिंचवडची ओके करून टाकन. गुन्हेगारीचा आळा बसायसाठी रफिक कुरेशी तयार आहे लो- आणि ट्रॅफिकची सोय करायला पाहिजे, ट्रॅफिक एवढं वाढलं आहे. आणि अजून एक माझी मागणी आहे की मुसलमान समाजला नोकरी आणि जे आरक्षणासाठी मागणी केलेली आहे शाळेच्या मध्ये, नोकरीमध्ये, शिक्षणमध्ये, कॉलेजमध्ये, त्याच्यासाठी आज मी लढतोय. मला पिंपरी चिंचवड जनतेने साथ द्यायला पाहिजे, मुसलमान समाजाने साथ द्यायला पाहिजे. माझ्या बॅग चिन्हावर अकरा नंबर बटन दाबून मला विजय करा. जय भीम, सलाम अलैकुम, जय हिंद, जय महाराष्ट्र.